Hi friends, welcome to new fashion maker JH. आज मी पुन्हा आली आहे तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ सोबत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण खूप छान असा हा गाऊन शिवलेला आहे, पुढे पॅच लावलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे फिटिंगसाठी नॉट सुद्धा कशी करायची, कशी लावायची ते सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात छान असा हा विषय खिसा. गाऊनला खिसा असला म्हणजे आपला हा हे जे काम आहे मोबाईलचं ते अगदी व्यवस्थित आपला हा मोबाईल खिशामध्ये बसतो. त्यामुळे मी इथे खिसा सुद्धा टाकलेला आहे गाऊनला आणि अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे फ्रेंड्स. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुमचा जो गाऊन आहे तो रेडीमेड पेक्षा अजिबात कमी होणार नाही. तुम्ही घरातल्या फॅब्रिकने सुद्धा बनवू शकता, म्हणजे साडीचा म्हणा किंवा मग कॉटनच्या साडीचा वगैरे, कॉटनचा फॅब्रिक जे काही तुमच्याकडे असेल तुम्ही त्याच्याने हा घरच्या घरी गाऊन शिवू शकता. तर मग आता आपण याचाच व्हिडिओ आज बघणार आहोत आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बघूयात आपण याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आणि खूप लवकर शिवून होतो फ्रेंड्स हा गाऊन. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग आपण स्टार्ट करूया.
गाऊन शिवण्यासाठी मी इथे 3 मीटर अल्फाईनचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही फॅब्रिक घेऊ शकता किंवा मग घरातली साडी जरी असली तरी तुम्ही त्याचं अशा पद्धतीने खूप छानसा असा हा गाऊन शिवून रेडी करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लांबीला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे फॅब्रिक. 4 फोल्ड करून ठेवायचं. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 4 फोल्ड करून ठेवायचं आहे. 3 मीटर फॅब्रिक लागतं फ्रेंड्स याला. तर सगळ्यात आधी मी इथे उंची घेते. उंची होती 52 इंच, त्यामध्ये मी 2 इंच ऍड करून घेतलेले तर 54 इंच झाले. त्यानंतर शोल्डर इथं घेतलेला आहे आपण 7.5 इंच. फ्रेंड्स हा एक्सेल साईजचा गाऊन आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने मापं टाकलेली आहेत. 7.5 इंचच आपण इथे मुंडा उतार सुद्धा घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मुंडा उतार 7.5 इंच, शोल्डर देखील 7.5 इंच. चेस्ट साईज मी इथे 10.5 इंच घेतलेला आहे आणि पुढे 1 इंचाचं दिलेलं आहे.
शिलाई मार्जिन
मग कमरेच्या उंचीवर म्हणजेच आपण 15 इंचावर मार्क करणार आहोत. तर अशा पद्धतीने आता आपण चेस्ट साईज 10.5 घेतलेली होती तर कमरेची साईज आपण 9.5 इंच घेऊयात आणि त्यापुढे 1 इंच आपण शिलाई मार्जिन देऊन हे जे लाईन्स आहेत ह्या ड्रॉ करून घेऊयात व्यवस्थित अशा. इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला जो घेराचा साईड आहे तो आपल्याला पूर्ण घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस लाईन त्यावरती अशी आखून घ्यायची आहे. हे बघा खालचा जो घेर आहे तो आपण पूर्ण घेतलेला आहे.
इथे 36चा पन्ना होता फ्रेंड्स फेब्रिकला. जर तुमच्याकडे 40 किंवा 42चा पन्ना जर असेल तर आणखीन सुंदर असा हा एलाइन गाऊन रेडी होईल, पण हा 36चा रेग्युलर पन्ना आहे. तर जसं आपले रेडीमेड गाऊन भेटतात आपल्याला त्याच मापाचा हा सुद्धा गाऊन होणार आहे. तर अशा पद्धतीने बॅक मुंढ्याचा आकार जो आहे तो मी कट केलेला आहे. आता इथे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओज चॅनलवर अपलोड आहेत. तर फ्रंट साईडच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी मी असं आतमध्ये 1 इंचावर मार्क करते आणि अशी लाईन ड्रॉ करून आपल्याला आतल्या मुंढ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. असेच आपले भरपूर व्हिडिओज फ्रेंड्स अपलोड आहेत चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. गाऊनचे पण भरपूर प्रकार आहेत. नऊवारी साडी, अगदी लहान मुलींच्या नऊवारी साड्यांपासून मोठ्यांपर्यंतची नऊवारी साडी, रेडीमेड साडी, अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओज आहेत, तुम्ही ते चॅनलवर बघू शकता आणि घरीच बसून तुम्ही शिलाई शिकू शकता. तर आता आपण इथे रेग्युलरली स्लीव्ज काढून घेतोय. आता मी इथे छातीचा चौथा भाग टाकलेला आहे स्लीव्हसाठी आणि उंचीमध्ये म्हणजे स्लीव्हच्या उंचीमध्ये 2 इंच मिळवलेले आहेत. 3.5 इंचावर आपण कॅप हाईट टाकूयात आणि याला व्यवस्थित असा आकार देऊन घेऊयात. फ्रेंड्स, आपले बाहीचे सुद्धा खूप प्रकार चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे बघू शकता आणि परफेक्ट ब्लाउजची बाही कशी काढायची ते देखील शिकू शकता. तर अशा पद्धतीने आपण स्लीव्ज काढून घेतलेली आहे गाऊनची. आता मी इथे लगेचच तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघाल की फ्रंट आणि बॅकची मी खूण लगेचच करून घेत असते. आता हे खिशासाठी आपण एक फेब्रिक काढूयात 9 ते 10 इंच उंचीला आणि आता इथे रुंदीला कमी आहे तर आपण हे साईडला अटॅच करून घेणार आहोत जॉईंट देऊन. त्यानंतर आपण बेल्ट काढून घेऊयात दोन्ही साईडचे. तर 2.5 ते 3 इंचावर अशा पद्धतीने सरळ पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे फेब्रिकची. आपल्याला गाऊनचं कटिंग आता झालेलं आहे. आता आपण स्टिचिंग बघूयात. तर हे बघा, अशा पद्धतीने माझ्याकडे एक पॅच होता, तो मी पॅच घेतलेला आहे, त्याचा मध्य करून घ्यायचा आहे. पॅच असा आतल्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजेच की उलट्या बाजूला सुलटा ठेवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पॅचची जी बाजू आहे ती सुलटी आहे आणि फेब्रिक तुमच्याकडे असे वरती सुलट दिसलं पाहिजे. आता आपण इथे आधी याला पिन लावून घेऊयात, म्हणजे हे सरकणार नाही आणि आपल्याला स्टिचिंग अशी आपली व्यवस्थित अशी येईल. फ्रेंड्स, ज्या पद्धतीने कटिंग महत्वाचं आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला स्टिचिंग सुद्धा खूप महत्वाचं आहे. व्यवस्थित स्टिच करणं सुद्धा खूप म्हणजे करता आलं पाहिजे आपल्याला. सांगण्याचा हेतू हाच आहे की व्यवस्थित आपल्याला स्टिच करता आलं पाहिजे. तर असं मी व्यवस्थित असं बरोबर डिझाईनच्या कडेला अशी टिप मारते, म्हणजे याची जी एम्ब्रॉयडरी आहे ती व्यवस्थित दिसेल आपल्याला गळ्याला. तर अशा पद्धतीने गळा स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे जे एक्स्ट्रा फेब्रिक आहे ते कट करून घेऊयात.
अर्धा इंच मार्जिन सोडून आपण हे कट केलेलं आहे. आणि आता साईडला नॉर्मलचे कट्स देऊयात, म्हणजे हे जे पॅच आहे तो व्यवस्थित असा पलटी होईल. मी इथे कोणत्याही प्रकारचा कॅनव्हास वगैरे लावलेला नाहीये फ्रेंड्स. कॅनव्हास वगैरे नाही जरी लावलं तरी या पॅचमुळे जो गळा आहे तो अगदी परफेक्टच बनतो आणि छान दिसतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता हे बघा, आता आपण वरून अगदी व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे. बरोबर वरतून अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर साईडचं जे पॅचचं जे फेब्रिक आहे ते व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपला एकदम रेडीमेड सारखाच गाऊन रेडी होणार आहे. आता हे पॅच आपल्याला कुठे मिळतील तर आमच्याकडे सुद्धा तुम्हाला हे पॅच मिळतील. तुम्ही आम्हाला मेसेज करा, तुम्हाला ऑनलाईन किंवा मग आमच्याकडून देखील तुम्हाला हे पॅच खरेदी करता येतील. तर हे बघा अशा पद्धतीने आता आपण बॅक गळ्याची कटिंग करून घेऊयात. अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि 3 ते 3.5 इंचावर अशा पद्धतीने गोलाकार असा हा गळा कट करून घ्यायचा आहे. आता या गळ्याला आपण रेग्युलर लावतो त्याचप्रमाणे पट्टी काढून घ्यायची आहे फेब्रिकची आणि ती लावायची आहे. मागचा गळा रेडी झालेला आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे आणि खालची जी आपली पट्टी आहे एक्स्ट्रा गळ्याची जी आपण लावलेली आहे ती अशी वरच्या बाजूने फोल्ड करून ठेवायची, म्हणजे ते अंडरग्राउंड होऊन जातं. आता आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने बेल्ट रेडी करून घेऊयात आधी. तर बेल्टची जी एक स्ट्रेट बाजू जी आहे ती स्टिच करून घ्यायची आणि मग नंतर लांबीला टीप मारून घ्यायची आहे आणि जी दुसरी साईड आहे ती ओपन ठेवायची. आता बंद बाजूकडून तुम्हाला एखादी पेन्सिल किंवा पेन वगैरे टाकून अशा पद्धतीने नॉड पलटी करून घ्यायची आहे. तर हे बघा नॉड पलटी झालेल्या आहेत आपल्या. आता स्लीव्हजला आपण खालच्या साईडने डबल टिप मारून घेऊयात. दोन्हीही स्लीव्हजला अशा पद्धतीने डबल टिप मारल्यानंतर रेग्युलर सारखी आपल्याला स्लीव्ह जॉईन करून घ्यायची आहे. खोल बाजू पुढे आणि उंच बाजू पाठीमागे अशा पद्धतीनेच आपण नेहमी स्लीव्ह लावतो त्याच पद्धतीने लावून घ्यायची आहे. त्यानंतर बेल्टसाठी आपण आता आधी आपण खिसा लावून घेऊयात. खिस्यासाठी कमरेचं जे मार्किंग आहे 15 इंचाचं त्याच्या खाली 1 ते 2 इंच आपण खाली घेणार आहोत आणि अशा पद्धतीने खिशाचं मी जे जॉईंटसाठी आपण फेब्रिक काढलेलं होतं ते दोन्ही फेब्रिक जॉईन करून आता अशा पद्धतीने ठेवायचं आहे की खिशाचं जे फेब्रिक आहे ते उलटं दिसलं पाहिजे आणि त्यावरती अशी टिप मारून त्यावरती दाब टिप मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स ही खिसा जॉईन करण्याची. तुम्ही नक्की असं करून बघा, खूप पटकन होईल तुमचा खिसा जॉईन करून. तर हे बघा 15 इंचावर जी आपण मार्क केलेली होती ती दोन्हीही साईडला आपल्याला आतल्या बाजूने अशा पद्धतीने बेल्ट ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे.
त्यानंतर फ्रेंड्स, आता मी इथे तुम्हाला खिशाच्या साईडची जी फिटिंग टीप आहे ती मारायला सांगते, म्हणजे ती दाखवते, म्हणजे तुम्हाला खिसा आपला परफेक्ट होईल. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की दोन्ही फेब्रिक जॉईन केले आणि आता हा खिसा कसा तयार होणार. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला टिप मारून घ्यायची आहे. अशी टिप मारत आल्यानंतर जिथपर्यंत आपण शिवलेलं होतं, म्हणजे जे आपण फेब्रिक जे होतं खिशासाठी अटॅच केलेलं, ते अशा पद्धतीने वळवून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत आपल्याला स्ट्रेट टिप मारायची आहे. त्यानंतर सुई खाली ठेवून दाब असा ठेवून आपल्याला अशा पद्धतीने फेब्रिक टर्न करून घ्यायचं आहे. जसा त्याचा आकार आहे खिशाचा त्याच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता. आणि फिटिंगच्या ठिकाणी आल्यानंतर थोडंसं अर्धा इंच पुढे आल्यानंतर पुन्हा फेब्रिक सरळ करून घ्यायचंय आणि टिप मारून घ्यायची आहे संपूर्ण. तर ही झाली आपली फिटिंगची टिप आणि खिसा जो आहे तो रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला फिटिंग टिप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा फिटिंग टिप झाल्यानंतर जी खालची बाजू आहे ती डबल फोल्ड करून वळवायची आहे आणि आपला गाऊन जो आहे तो रेडी आहे.